नगर शहरातील माळीवाडा बस स्थानकासमोर असलेल्या उज्ज्वल कॉम्प्लेक्स इमारतीच्या पाठीमागील मोकळ्या जागेत बुधवारी सहा मार्चला दुपारी अचानक आग लागली. मैदानात असलेले वाळलेले गवत, कचरा यामुळे धुराचे लोळ मोठ्या प्रमाणात दिसत होते. महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत ही आग आटोक्यात आणली. या आगीत फारसे नुकसान झाले नसल्याचे सांगण्यात आले. माळीवाडा बस स्थानकासमोर असलेल्या उज्ज्वल कॉम्प्लेक्स इमारतीच्या पाठीमागील मोकळ्या जागेत बुधवारी अचानक धूर दिसू लागल्याने या ठिकाणी आग लागल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आले. त्यांनी तातडीने महापालिकेच्या अग्निशामक दलाला फोनवर माहिती दिली. ही माहिती मिळताच अग्निशमन विभाग प्रमुख शंकर मिसाळ यांच्यासह पथक आणि अग्निशमन दलाचा बंब घटनास्थळी दाखल झाला. या जवानांनी पाण्याचा मारा करत काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवले. या ठिकाणी वाळलेला पालापाचोळा, कचरा तसेच काही व्यावसायिकांनी प्लास्टिकचे पाईप ठेवले होते. सध्या उष्णता वाढू लागल्याने वाळलेल्या पाल्यापाचोळ्याने तात्काळ पेट घेतला, त्यामुळे आग वेगाने फैलावत होती. मात्र अग्निशामक दल वेळीच पोहोचले आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवल्याने मोठा अनर्थ टळला.
आता या ठिकाणी आपण पाहिलंय की अ, आपण प्लाझा बिल्डिंगच्या पाठीमागं जो ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये अ, मोठ्या प्रमाणात तिथं पाईप जे आहेत पाईप या ठिकाणी स्टोअर करून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इथलच्या मोकळ्या जागेमध्ये मोठ्या प्रमाणात झाडी झुडपी आणि वाढलेली आहेत. अ, तसं जर पाहिलं तर उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे या ठिकाणी कदाचित मे बी कशामुळे आग लागली हे निश्चित कारण सांगता येत नाही, पण कदाचित कोणी सिगरेट म्हणा किंवा बिडी विडी सिगरेट याच्यामुळे कदाचित कोणी या ठिकाणी येऊन चुकून ते टाकले असेल, त्यामुळेही आग लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु ओपन स्पेस असल्यामुळं या ठिकाणी कचराही मोठ्या प्रमाणात टाकला जातो. त्या कचऱ्यामध्ये काय फ्लेमेबल मटेरियल असू शकतंय. त्याच्यामुळे मी लोकांना असं म्हणेल की सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, अ, उष्णता वाढत चालली आहे, तर ज्या ज्या ठिकाणी असे काही रॉ मटेरियल असतील तर ते त्यांनी एक सेग्रिगेट करून सुरक्षित ठिकाणी ठेवावे, ज्याच्यानं आगीच्या दुर्घटना होणार नाहीत. आणि अग्निशमन विभागाला जर आग लागली तर निश्चित तुम्ही त्या ठिकाणी अग्निशमन विभागाला पाचारण करावं, ती आग नियंत्रणात आणली जाईल. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.